वाळूजमध्ये देखील हिट अँड रनची घटना उघडकीस आली असून ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. अपघातामध्ये भरधाव कारने एकाला जोराची धडक दिल्याची घटना घडली आहे. सध्या जखमीवर उपचार सुरू आहेत. भरधाव कारच्या धडकेमध्ये मृत्यू झाल्याची घटना पुण्यामध्ये ताजी असताना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज औद्योगिक क्षेत्रातील सिडको वाळूज महानगर 2 येथे पुन्हा असाच काहीसा प्रकार घडलाय. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या अपघातात भरधाव कारने एकाला जोराची धडक दिल्याची घटना घडली आहे. ही घटना रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली. विनायक ठोंबरे असे गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव असून ते कंपनीमध्ये कामासाठी जात असताना अचानक पाठीमागून आलेल्या कारने जोराची धडक देत ही कार पसार झाली. त्यामुळे ठोंबरे यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. या प्रकरणी पोलीस कारचा शोध देखील घेत आहेत. Ashok Sathe, MCN News, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.